खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दत्तच्या तज्ज्ञ संचालकपदी विजयराव सूर्यवंशी यांची निवड. अर्जुनवाड ग्रामस्थांच्या वतीनं दत्तच्या संचालकांचा सत्कार. शिरोळच्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत पॅनल प्रमुख गणपतराव पाटील यांचा सत्कार अर्जुनवाड ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच शोभा कोळी यांच्या हस्ते करण्यात आला.
दरम्यान विविध संस्थेच्या वतीनं अर्जुनेश्वर पाणी पुरवठा संस्थेचे चेअरमन रवींद्र सूर्यवंशी यांच्या हस्ते गणपतराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. अर्जुनवाडचे सुपुत्र विजयराव सूर्यवंशी यांची दत्तच्या तज्ज्ञ संचालकपदी निवड करण्यात आली. माजी सरपंच नंदकुमार पाटील व बाळासाहेब पाटील यांना संयुक्त हार घालून गणपतराव पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. तर दत्तचे नूतन चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक दरगू गावडे, संजय पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील आदींचा सत्कार नंदकुमार पाटील व गजानन करे यांनी केला. अर्जुनवाडच्या सरपंच शोभा कोळी व सेवानिवृत्त शिक्षक बिरबल म्हैशाळे गुरुजी यांचा सत्कार गणपतराव पाटील यांनी केला. यावेळी अर्जुनवाड ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सेवा संस्था, पाणी पुरवठा, दूध संस्था व विविध मंडळाचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.